नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना या कालावधीतील अठरा महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार, या बाबतीत समोर आली मोठी अपडेट. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे, कोरोना काळातील अठरा महिन्याची महागाई भत्ता फरक मिळणार की नाही, या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा, माहितीची देवाणघेवाण करा. करिता आपण बातमीचे संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया या बातमीच्या संदर्भातील संपूर्ण स्पष्टीकरण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना या काळातील अठरा महिन्याचा महागाई भत्ता फरकाची मिळणार रक्कम मिळणार, समोर आली मोठी अपडेट. दोन हजार वीस मध्ये कोविड महामारी आली, यामुळे संपूर्ण जग हादरलं. या महामारीमुळे संपूर्ण जगात आर्थिक मंदीचं सावट पसरलं पाहायला मिळालं. भारतात देखील मोठ्या प्रमाणात महामंदी होती, कारण जवळपास तीन वर्षे देश पूर्णपणे बंद होता. कोणताच उद्योग व्यवसाय सुरू नव्हता, फक्त जीवनावश्यक वस्तू विकल्या जात होत्या. यामुळे सरकारचे आर्थिक घडी विस्कटली होती आणि परिणामी कोरोना काळामध्ये केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अठरा महिन्यांसाठी थांबवला होता. प्रत्येक सहा महिन्यांनी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळत असते, पण कोरोना काळात ही दिल्या गेली नाही. वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढ भेट मिळते, मात्र कोरोना काळात दीड वर्ष महागाई भत्ता वाढवला नाही. नंतर एकाच वेळी सरकारकडून महागाई भत्ता वाढवण्यात आला, पण कोरोना काळातील अठरा महिन्याचा महागाई भत्ता फरकाची रक्कम मात्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग झाली नाही. यामुळे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यां कर्मचारी यांची प्रलंबित असलेली डीए बाकीची मागणी करत आहे.
महागाई भत्ता फरकाची रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर जमा करा अशा प्रकारचे कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून शासन दरबारी दबाव बनवल्या जात आहेत. दरम्यान या महिन्याच्या महागाई भत्त्याच्या फरकाच्या संदर्भामध्ये एक मोठी अपडेट समोर आली. काय आहे नवीन अपडेट ते जाणून घेऊया. काही दिवसापूर्वी राष्ट्रीय परिषदेने स्थायी समितीची एक बैठक संपन्न झाली आणि याच राष्ट्रीय स्थायी समितीच्या त्रेसष्टाव्या बैठकीत केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा झाली. यामध्ये कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात रोखण्यात आलेली अठरा महिन्याची थकबाकीचा मुद्दा ची चर्चा करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. बैठकीत शिवगोपाल मिश्रा आणि एम राघवय्या यासारख्या वरिष्ठ कर्मचारी नेत्यांनी कर्मचाऱ्यांची बाजू मांडली आणि महागाई थकबाकीची त्यांना जुन्या मागणीचा पुन्हा एकदा नवीन पद्धतीनं उच्चार केला, पुनरुच्चार केला. सरकारची काय भूमिका आहे हे आपण जाणून घेऊया. कोविड महामारीच्या काळात थांबवण्यात आलेला महागाई भत्ता हा फरकाच्या संदर्भात सरकारची भूमिका महत्त्वाची आहे. दरम्यान अर्थमंत्र्याने या प्रकरणावर आपली जुनी भूमिका पुन्हा मांडली. सरकारकडून सांगितले गेले की कोविड नाईन्टीन या काळातील आर्थिक परिस्थिती बिकट झाली होती आणि दोन हजार वीस एकवीस या वर्षानंतरही सरकारच्या अनेक कल्याणकारी योजनेचा भाग जाणवत होता. अशा परिस्थितीत केंद्रीय कर्मचाऱ्यांना अठरा महिन्याचा डीए आणि डीआर थकबाकी देणे शक्य नाही अशी भूमिका सरकारकडून स्पष्ट करण्यात आली. त्यामुळे देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांचा हिरमोड झाला आहे. तरी सुद्धा कर्मचारी सरकारचे गुणगान गात आहेत. कोरोना काळातील अठरा महिन्याची थकबाकी देण्याचे हे प्रकरण न्यायप्रविष्ट होणे गरजेचे आहे. चला तर पाहूया कर्मचाऱ्यांच्या कोरोना या मध्ये कर्मचाऱ्यां कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांच्या संघटनेसाठी संघटनेने कर्मचाऱ्यांसाठी कोरोना काळातील महागाई थकबाकीच्या संदर्भात कोणता निर्णय घेतात, केव्हा घेतात हे देशातील सर्व लक्ष वेधले जात आहेत. आणि कोरोना काळातील महामारीच्या काळातील अठरा महिन्याची थकबाकी कर्मचाऱ्यांना मिळण्यासाठी कर्मचाऱ्यांमध्ये एकजूट होऊन शासनावर दबाव आणून हे प्रकरण न्यायप्रविष्ट झाल्याशिवाय ही महागाई भत्त्याची फरकाची रक्कम सरकार देण्यास तयार नाही. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे.